हॅलो.
हॅलो.
हा, रामेश्वर भाई का?
हा, सोमेश्वर भैया मुंडे बोलतोय.
हा भैया,
हम्म.
ते आपले एक अडचण होती जराशी.
कुठून बोलताय?
आपण ज्या.
हॅलो.
हा.
वो परती तुला काय आता बोलो कोणी मारतीन मार.
हॅलो रामेश्वर बोला, ते बोला.
आमचा.
हा, रामेश्वर भैया.
हॅलो, बोला.
हॅलो.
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 हा, बोला म्हटलं.
मी एक गोष्ट सांगते सर आहो.
हा, बोला. कुठून बोलताय काकू?
मी इथून धोपटी सरण बोलून राहिले आपल्या जटवाडाहून.
हम्म हम्म.
तो असं आहे, माझी एक मुलगी आहे हा, माझ्या घरात येऊन बसेल हा.
हम्म. हम्म.
ते काय सांगू लागले, मुलगालाही मारून टाकून मुलगीलाही मारून टाकू.
कोण म्हणतंय?
त्याची सासू धामणगाव आली, धामणगावाला द्यायला ना आपल्या गायमुखात धामणगाव नाही का आपल्या टाकळीचा, तिथे दिले.
हम्म. हम्म. हम्म.
पोरगी आता चार पाच सालापासून बारा महिन्यापासून माझ्याकडे बसेले. आणि तिकून ते ना काय केलंय, पायी पायी पोरगीला दामटून दिलंय. ते फाट्याहून पोरगी रडत आली, माझ्या लेकरू मुलगा घेऊन जाईन, ताना मुलगा आहे आता त्याला हो.
बर.
आणि ते सांगू राहिले आम्हाला नांदाचा.
हम्म.
आणि तुझे ते सोबत काय खर्चू राहिले, मुलगालाही मारून टाकून तुझी मुलगीलाही मारून टाकून आमच्या काय करणार तुम्ही करू शका, माझ आमच्या काय करू शकणार नाही तुम्ही.
हम्म. बर. तुमची तुमची मुलीला तुमच्या मुलीला मारताय?
हम्म. आणि माझी मुलगी आहे ना, माझी मुलगी आहे ही, माझा ज आपला आज ही मुकला जवळ आहे ना, आपला हे नाथ जवळ, पवन नाथ जवळ आहे माझा.
हम्म. बर बर. हम्म.
तुझ्या असा खेळ करू राहिला ना.
बर.
आता लास्टी केली आव.
हम्म.
तर मग हे असे अशी भोळीच आहे माझी पोरगी आणि त्याला काय सुधरू.
बर आहे का? हॅलो हॅलो काकू. हॅलो.
हा हॅलो.
तुमची मुलगी तुमची मुलगी आहे का जवळ?
हाव ना, माझ्या जवळ आहे ना सर, विचारून घे त्याला,
द्या द्या त्यांच्याकडे द्या फोन.
पवनला विचारून घ्या ना.
त्या ताई कुठे आहेत त्या?
हो, उषा मासी का फोन देऊ?
अब जारीच मग घरा आव, घरी चालले मी.
हा.
बर, तिथं जाऊन फोन लावा मला, त्यांनी विचारू द्या काय करतात का मारतात काय करतात विचारू द्या, मी बोलतो त्यांनी. हॅलो.
हॅलो नानी.
हॅलो भैया.
हा भैया बोल ना.
ते कोण आहेत ते समोरचे तुमचे फोन लावून दिला ते?
माझी आजी सासू आहे ती.
बर.
ते त्यांचं ती म्हणजे काय करते ते पै समजा आपण पाहुणे रावळे जर बोलले ना, ते काय म्हणतात आम्ही नांदून ठेव ठेवतो म्हणे.
हम्म हम्म. हम्म.
आणि समजा त्यांनी जर फोन लावला ना घरून, ते काय म्हणते तुम्ही पोरला मारून टाकू नाही तर याला अं, समजा म्हणजे माझी मावशी लागते ती, त्याला त्याला मारून टाकू असं जर सांगतात ते वावरात घर त्याचं.
हम्म. बर, दारू वगैरे पितो का ते?
दारू वगैरे हा पितोय वाटतं.
बर. मुलीला मारतो का ताईला त्या?
म्हणजे त्याचं पहिले चार लग्न झाले ते ना, आम्ही राठोड राठोड होतो ना, येत नव्हतो.
हं, हं.
पण त्यांनी काय केलं, म्हणजे माझे वीस हजार रुपये आणून द्या तर आम्ही हे करतो म्हणजे लग्न वगैरे करतो म्हणे, आणि वीस हजार दिले त्याला.
हं, हं. बर.
त्यांनी जे आपल्याला वीस हजार दिले का, आम्ही लई म्हणत होतो समजा हे होतं ना वाईट प्रकरण होतं ना, आमच्या राठोड जमत नाही ना.
हं, हं.
त्यांना समजा वीस हजार दिले, ते दहा हजार समजा याने घेतले ना, दहा हजार त्याने घेतले होते. आणि आता मुलगा वगैरे त्याला बरं का.
हं, हं.
मग त्यांनी काय केलं, तो प्रकरण असं हे करून टाकलं समजा.
हं. आता नांदवायचं नका म्हणतो का तो?
तो म्हणतो नांदायचं,
हं.
आणि तो काय करतो, ही जर गेली समजा
हं.
तर याला मारहाण करतो तो.
बर, का का मारहाण करतो?
म्हणजे तेच कळत नाही ना भैया आपल्याला.
बर, आहे का त्याचा नंबर?
हा आहे ना, नंबर आहे ना त्याचा.
बर. काय नाव आहे त्याचं?
हा भैया, त्याला फोन लावू का? कॉन्फरन्स मध्ये घेऊ का?
तुम्ही नका लावू, मी लावतो तुमच्या समोर फोन त्याला.
हा, मला कॉन्फरन्स मध्ये घ्या.
हा, काय नाव आहे त्याचं?
राम, अं, त्याचं नाव एक मिनिट. मी मी पण यांचा नातेवाईक आहे,
हं.
त्याच्यामुळं मला भैया
हं.
त्याला बोला मी एकदा त्याची का म्हणजे मला कॉन्फरन्स मध्ये घ्या ना भैया.
घेतो मी तुम्हाला कॉन्फरन्स वरती, पण त्याचं नाव काय मला सांगा त्याचं पहिलं.
त्याचं नाव का
हं.
राडे ना भैया, म- मला आठवण येणार तिथं, म्हणजे मावशीच नावावर फिट केलेली मी नंबर.
तुम्ही दारू वगैरे पिलात का आता?
नाही नाही
मग आवाज कसा त- तसा येतोय तुमचा?
भाई, मोबाईल मध्ये होतं ना भाई, आवाजामध्ये फरक पडते.
बर.
घ्या नंबर घ्या. नव्याण्णव साठ.
त्याचं नाव तुम्हाला माहित नाही का?
नाही ना, मी ते उषा मावशीच नावावर फिट केलेली ते.
बर. त्या ताईचं नाव काय आहे?
उषा.
ते नांदवत नाही त्या ताईचं नाव?
उषा उषा.
बर, द्या नंबर, त्यांनी मी बोलतो, कॉन्फरन्स वरती घेतो तुम्हाला.
बरं बरं ठीक आहे. घ्या नंबर घ्या.
द्या नंबर त्याचा.
नव्याण्णव साठ
नव्याण्णव साठ
अठ्ठ्याहत्तर
अठ्ठ्याहत्तर
एकवीस
एकवीस
चोपन्न.
चोपन्न. चालू ठेवा, मी त्याला कॉन्फरन्सवरती.
हा चालूच राहतं.
त्या उषा उषा आडनाव काय त्यांचं पूर्ण नाव?
उषा एकनाथ राठोड.
इकडचं मग त्याच्या आईकडलं नाव राठोड आणि तिकडचं
हम्म. आणि ते पण राठोडच आहे.
राठोडच आहेत का ते पण?
हम्म नाही देणार ते पण. ते ते म्हणते वीस हजार रुपये आणून द्या आणि मग तुमच्या पोरीला ना.
बोलतो बोलतो त्याला मी, कशाचे वीस हजार आणि कसा मारतोय तो बघतो मी आता. थांब, चालू ठेवतो फक्त फोन.
एक तर देणार नव्हते त्यांना.
बर,
बोला बरं.
चालू ठेवा, बोलतो.
हा कॉन्फरन्स मध्ये घ्या भैया आपल्याला.
घेतो घेतो.
हॅलो.
हॅलो, नमस्कार.
नमस्कार.
सोमेश्वर भैया मुंडे बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हा बोला ना.
टायगर ग्रुपला ओळखता?
नाही हो.
बर, ते उषा राठोडला ओळखता का?
हो.
ते कोण आहे तुमची?
बाय माणूस आहे.
बर, ते काय विषय त्यांचा? ते ताई मला फोन लावतात सारखे आठ दिवसापासून.
काहीच विषय नाहीये. त्याला म्हणलं तू ये, ते म्हणते मला गाडीच घेऊन ये. आता माझी गाडी खराब झालेली आहे, मी कसं येऊ तिला घ्यायला? ते म्हणते गाडीच घेऊन ये. आता गाडी कोणाची घेऊन येऊ?
बरं, एक मिनिट चालू ठेवा, ते कॉन्फरन्स वरती चालू ठेवा.
हा. हो.
हॅलो.
हा बोला ना.
हॅलो राठोड.
हा बोला बोला बोला.
हा बोल ना.
ते काय म्हणतात ते ऐक बरं, विषय काय ते. हॅलो.
हॅलो.
बोला ना.
ते काय ते ताईला मारतो वगैरे म्हणून तू, काय विषय ते?
हा.
नाही नाही नाही, ही सगळी खोटी गोष्ट आहे. त्या दिवशी वडील आले होते घ्यायला तिथं, तर माझ्या सासूबाईंना ते बाबाला काही ते काही बोलून दिलं, पाठवलं नाही.
बर बर
त्या दिवशी म्हणे आम्हाला पाठवायचं नाही. काय विषयच नाही ना हो साहेब, आम्ही दारू पित नाही, काही नाही.
बर, तुझं नाव काय बाय पूर्ण?
ज्ञानेश्वर सूर्यभान राठोड.
मी काय काम करतो, युट्यूब वरती गुगल वरती सर्च करून बोल बघ.
हो
गुगल वरती युट्यूब वरती सर्च करून बघ म्हणलं कोणाशी बोलतोयस तू? हा,
हो, पण मी काही खोटं बोलत नाही ना हो साहेब.
ऐक,
तुम्हाला काही वाटत असेल तर तुम्ही माझ्या घरी या, माझी चौकशी करा. लागला तर माझ्या गावात थांबून चौकशी करा माझी.
मला चौकशी करायची काही गरज पडणार नाही, मी फोन केल्याच्या नंतर मला माहित आहे.
मग मी कशाला खोटं बोलू सर? मला बी बहीण आहे ना, असं नाही ना.
ऐक, हॅलो,
हा
ऐक, त्यांनी मारू बिरू नको. तू म्हणतो म्हणे त्या मुलाला मारून टाकणार आहे, त्या ताईला मारून टाकणार आहे.
कोण मी का?
हम्म.
सर तुम्ही तुमचं लग्न झालेलं आहे ना सर?
माझं लग्न झालेलं आहे, पण ते तू ते-
पण मग मला सांगा मला सांगा तुमचा मुलगा किंवा तुमची वाईफ तुम्हाला असं वाटेल की आपण स्वतःच्या मुलाला आणि स्वतःच्या बायकोला मारून टाका म्हणून?
अरे बाबा, मी फोन कशासाठी लावला तुला? मी त्यांचं विचारून घेतलंय, नंतर तुला विचारायला लागलो. ते जसं म्हणते तसं तुला विचारून घेणं माझं काम.
नाही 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 सर, हे त्या दिवशी बाबा आले ते घ्यायला त्यांनी पाठवले नाही. ते म्हणतात तूच ये. आता मोटरसायकल, आता सर माझी मोटरसायकल खराब आहे, मी कसं येऊ?
बर, काय विषय?
आणि बाबाला त्या दिवशी घ्यायला ते म्हणे घ्यायला या,
मुंडे भाऊ, रामेश्वर भैया.
हॅलो
घ्यायला पाठवलं तर ते पाठवायला तयार नाही हो.
हॅलो
हॅलो रवी, रवी ऐक.
हां
हॅलो ऐक, आपापसात घरचे भांडणं आपापसात मिटवून टाकावं लागते रे.
बोला ना सर. सर पण आमचं भांडणच नाही ना हो सर. ती लग्नाला आली होती, पण त्याच्यानंतर बाबा पंढरपूरला चालले गेले.
बर बर
मग घरी आईची तब्येत खराब होती, मग त्या आईला दवाखाना काही शेती पाहण्यात मी बिझी झालो.
बर
त्याला फोनवर सांगून मी सांगितलं बाबा माझी परिस्थिती वाईट आहे म्हणलं, आता सध्या बाबा नाही घरी, पांगडी आहे माझी,
बर बर.
तुम्ही मामाला किंवा म्हणलं भाऊला पाठवून पाठवून द्या, काही अडचण नाही.
हॅलो
ऐक रवी, हॅलो.
बोला ना सर.
मी त्यांनी पाठवून देतो, द्यायला लावतो.
हां
परत मला त्यांचा फोन आला नाही पाहिजे.
सर, फोन यायला आमच्या घरात भांडणच नाही होत ना हो.
भांडण, हा तेच ताईनं सांगितलं मला, भांडणं वगैरे करतात म्हणून. पण आता परत मला त्यांचा फोन आला नाही पाहिजे भांडणं वगैरे झालेत म्हणून.
सर तुम्ही
हॅलो रामेश्वर भैया.
हा
तुम्ही माझी खरंच चौकशी करा, तुम्हाला खात्री नसेल ना माझी, तुम्ही
हॅलो
हा हा हा.
माझी खरंच एकदा चौकशी करा.
रवी एक मिनिट थांब, काय म्हणते तू समोर.
हॅलो रामेश्वर भैया.
हा बोला.
हा, ते मी आजीला फोन लावतो एक मिनिट आणि त्यांना बोलून घ्या, यांचं बोलणं करून घेऊ आणि त्यांचं बोलणं करून घ्या.
बर रवी चालू ठेव.
काय काय नाही तर.
हॅलो रवी, हॅलो,
हा बोला ना सर.
चालू ठेव. ते तुझी सासू काय म्हणते ते बोल त्यांच्या समोर.
हा, त्याला बोलून घेऊ द्या.
हा हा चालू ठेव.
हा
हॅलो राठोड.
हा मुंडे भाऊ, एक मिनिट चालू राहू द्या.
हा ला लाव समोर फोन लाव.
हो हो.
हं.
ते वीस टाकायला आले.
ते म्हणतात मी भांडणं वगैरे आमच्या घरी काही नाही, तुम्ही कुठं बोलताय. हॅलो राठोड.
हा बोला ना सर.
ते समोर म- त्यांनी बोलतोय मी, ते काय खोटं बोलतायत, भांडणं वगैरे आमच्या घरी सारखं चालू आहेत असं बोलतात ते.
बरं सर, तुम्ही माझी एकदा चौकशी कराल, काही अडचण आहे का तुम्हाला?
ऐक रवी, काय विषय नाही, त्यांनी बोलतो मी, तर चालू ठेवतो दोन मिनिटं, त्यांनी समोर बोलू. ते खोटं कशामुळे बोलले त्यांनी विचारतो मी.
चाल
तुझ्या समोर विचारतो.
चालतं सर. तिथं त्या दिवशी बाबा आले, बाबाला काही ते काही बोलले, माझे बाबा आता वयस्कर आहे, मग त्याचे साठ पासष्ट वर्ष वय आहे त्याची.
त्यांची बोलायची काय गरज आहे तिथं जाऊन?
नाही नाही बाबा फक्त ते मुलीला घ्यायला गेले, ते पाठवून द्या बा, मी आता आलो होतो. ते त्याचं म्हणणं आहे तुमचं काम आल्यावरच येत्यान, असं करत्यान तसं करत्यान.
बर बर, काय विषय ते बोलतो, चालू ठेव.
चाल.
हॅलो रामेश्वर भैया,
हा.
त्यांचा मोबाईल आहे व्यस्तमध्ये येऊ लागले.
बरं, काय अडचण नाही, मला थोड्या वेळाने फोन कर, मी परत रवीला कॉन्फरन्स वरती घेतो.
ठीक आहे ठीक आहे.
हा चालतं.
यांना फोन लावतो मी पहिले, मग नंतर तुम्हाला लावतो. हा.
काय अडचण नाही, काय अडचण नाही, लाव मला परत उचलतो मी.
बरं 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 ठीक आहे चालेल.
हॅलो
ठेवू का भाऊ?
हॅलो
हा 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 ओके.
हॅलो.
हा बोला.
हा सर, हे तुम्ही टायगर ग्रुप जे बोलले का?
हा.
मला तुमच्या ग्रुपहून पहिले कॉल आलेला आहे.
बर, पुन्हा चालता.
अं, काहीतरी नाव सांगितलं त्यांनी, काही लक्षात नाही माझ्या. अहो त्यांना पण सांगितलं होतं, ते तिथंच होते त्यावेळेस, त्यांना सांगितलं होतं.
बर.
मी म्हटलं तुमच्या हाताने आणून सोडा आणि माझी एकदा तुम्ही खात्री करा म्हणलं तरच अं, मुलीला इथं सोडून जा म्हणलं. हो
ऐक रवी, रवी काय विषय असतो माहितीये का?
सर, पण आमच्या घरात भांडणं नाही, आम्ही काहीच नाही. समजा ती लग्नाला, समजा ती तिचं म्हणणं होतं माझ्या भावाचं लग्न आहे. मी तिला काय म्हटलं, आपली गाडी खराब झालेली आहे, आपण दोन दिवस थांब म्हटलं, आपण गाडी एखादी ऍडजस्ट करून दोघं जाऊन ताबडतोब येऊ म्हणलं.
हं.
लहान बाळ होतं ना तिचं जवळ.
हो बर, काय अडचण नाही, काय अडचण नाही. घरातले आपापसात भांडणं मिटून टाकायचे जरी असले तरी काय असतं.
तर भांडणच नाही ना हो, भांडणं तुम्ही भांडणं काय लावलं सर, खरंच भांडणं नाहीये घरात.
बरं बरं, काय विषय असेल ते आपण मिटून टाकू.
विषय काहीच नाही सर, आम्ही फक्त ते मुलीला घ्यायला बाबाला त्या दिवशी पाठवलं तर त्याचं म्हणणं आहे की बाबा तू ये स्वतः.
बर.
आता सर मी कधी आलो तर माझी घरची परिस्थिती तुम्ही पहा, शांत लय नाजूक आहे बरं.
काय अडचण नाही, काय परिस्थितीचं काय असतं विषय काय नाही ते. त्यांचा फोन आलता, मी ते त्याच्यामुळे तुला फोन केला.
हा नाही नाही, मला पहिले पण आलता, मी तरी द्यायला भरपूर म्हणजे असं काळजीपूर्वक लय समजून सांगितलं होतं, तरी ते काय म्हणे मी उद्या आणून सोडतो म्हणे बाबा. म्हणलं तुम्ही एकदा या पाहुणे म्हणून या म्हणलं, माझी खात्री करा, आपण गावात दोन ठिकाणी तुम्ही माझ्या विरुद्ध ब- म्हणजे माझ्या व्यतिरिक्त बसा आणि विचारा म्हणलं हा मुलगा कसा आहे, दारू वगैरे पितो का की कोणासोबत भांडणं बिणणं, ते तर लगेच ताबडतोब सांगून देतील ना म्हणलं.
काय अडचण हो हो ओके. काय अडचण नाही, त्यांचा फोन आल्यानंतर तुला फोनवरती घेतो, कॉन्फरन्सवरती.
बरं बरं बरं.
समोर बोलू आपण.
हो
काय विषय असेल ते क्लिअर करू.
ठीक.